जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
देशाच्या सरहद्दीवर लढत असलेल्या वीर जवानांना मायेचा एक घास जवानांसाठी या उपक्रमा विद्या मंदिर फडणवाडी प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी गेल्या 15 दिवसांपासून ग्रीटिंग कार्ड बनवण्यास सुरुवात केली. ऐन दिवाळी सणात एकमेकांना शुभेच्छा देण्यासाठी हे ग्रीटिंग कार्ड दिलं जाणार आहे. पुण्याच्या आधार सोशल ट्रस्टने आयोजित केलेल्या मायेचा एक घास जवानांसाठी या उपक्रमांतर्गत राज्यस्तरीय ग्रीटिंग कार्ड स्पर्धेसाठी शालेय विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या 51 ग्रीटिंग भेट कार्ड जवानांना पाठवण्यात आले. राज्यातील अनेक शाळेतून हे ग्रीटिंग कार्ड मागवले जातात, त्यांची स्पर्धा होते. आपल्या शाळेचं ग्रीटिंग कार्ड हे कारगिल आणि सियाचीनसाठी निवडण्यात आले. अनुक्रमे गट 1 व गट 2 मधील 3 नंबर काढल्यात. याकरिता शाळेतील उपक्रमशील शिक्षिका सौ अरुणा आरेकर, सौ दीपाली बेडकेहाळी, सौ प्राजक्ता पवार यांनी विद्यार्थ्यांना हे ग्रीटिंग कार्ड बनवण्याचं मार्गदर्शन केलं. तयार केलेले हे ग्रीटिंग पुणे येथे पाठवले आहेत. तेथून हे ग्रीटिंग कार्ड सरहद्दीवरील जवानांना पाठवले जातात. या उपक्रमाबद्दल शाळेचे मुख्याध्यापक श्री आनंदा शिंदे सर यांनी सहभागी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. या कामी सहभाग व प्रोत्साहन सभापती माननीय सुनील निंबाळकर, माडे सरपंच सचिन ढेरे, प्राचार्य प्रभाकर निंबाळकर सर, प्राचार्य सुनील ढेरे सर, अभिजित जाधव, प्रदीप देसाई व हर्षद देशपांडे यांचं सहकार्य लाभलं. सत्यमुख प्रतिनिधी श्री अक्षय पोतनीस, कोल्हापूर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.